तुझी रांगोळी काढते.
काढली माझी रांगोळी काढला. शानली का?
मस्त काढ हा.
रेम्बो. बापरे पप्पा. आणि इकडे माझ्या स्टेटस ठेवायचं माझ्या रांगोळीचं.
हा, तिथेच ठेवा लागली.
माझी रांगोळी.
हा?
माझ्या फ्रेंडला बी पाठवायची मला रांगोळी.
हे 2 रुपये पाय ना भारी शरीर.
हा.
2 रुपये कशी बारीक.
ठीक आहे ना दादा, कसे की?
हे बाय इतकं नवीन.
नवीन टाईप.
2 रुपये.
हा.
हा, आमच्या हातात मेहंदी बी निकालली.
काही पैसे नाही नाही निघले. मी काढली अर्धी काढी नाही हर्षूमुळं जरा.
मग ते नुसतं सड्याचाच रंग ना हात पिवळं करून घेतले.
नंदनी मार.
आणि तुम्हाला नागपंचमी सर्वांना माझ्या सर्व परिवाराकडून नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, मी अशी एकदम साधी एकदम अशी मऊसूत साडी घातलेली आहे आणि छोटासा असा लुक केला आहे मी. तर हे बघा, ही अशी साडी नाही. तर हे बघा, असा छान मस्त असा साधा सिंपल असा लुक केला आहे.
थांब ना आता.
आणि ते घातली नाकातनं ही लंबी पोत बेंटेकचीच आहे, काही ओरिजिनल नाही आहे. आता साधा सिंपल मी मेकअप केला आहे. खेळणार आहे पाच झोके खेळा म्हणतात पंचमीचे, तर मी पाच झोके खेळणार आहे. तर सर्वांना आणि माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीचे तुम्हा सर्वांना माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दीदी आली आता शाळेतून. कस काय आली का?
हार्दिक हार्दिक शुभ ना.
कस काय आली?
आणि का आज शाळा नाही का लोक म्हणजे नाही का दुकान होते पण नाही का त्या पवार मॅडम आहे ना, त्यांच्या मुलाचं निधन झालं मोठ्या.
चल बाद में खायचं आहे.
इथं मस्त असा झोका बांधला आहे आणि पोरं पण येऊन झोक्यापाशी उभे आहेत सगळे. आणि मी पण आता पाच झोके खेळणार आहे. पाच झोक्याचा मान असतो म्हणून आता मी झोका खेळणार आहे. तर हे बघा, तुम्ही झोका देता का मला? तर आता हर्षद पप्पा झोका देणार आहे आणि मस्त रील करणार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
मारून टाकणार मी जिंदो.
तूच म्हणशील त्याच्या हाताला.
ते पोळ्या करते मी, चपाती. आणि पाऊस पण चालू झाला आहे. आणि हर्षूनं पण इतकी छान मस्त अशी नऊवारीची साडी घातलेली आहे. तर हे बघा मस्त एवढं असं कर ना व्यवस्थित. आणि हर्षूचे पप्पा आहे ना इथे कांदा कट करून देऊ लागले. मेशोवरून मी जे केले कांदा कट करायचं झाला, कांदा व्हिडिओ केला असतो त्याच्यात कट करताना. तर इतका बारीक असा कांदा झालेला आहे तयार, जितकं होईल तितकंपर्यंत लागतं का नाही ते. तर हे बघा, हर्षूने किती छान मस्त असा मेकअप केलं. हो हा, दाखव हर्षू. हर्षू तुला मटकू लागली. गळ्यात हातात कोण नाही घातलं? हार कोण नाही घातला?
अगं, आज काय चालते नाही घालत मला.
हा का, तर हर्षूला बांगड्या घालायच्या.
बांगड्या तुम्हाला आपल्या व्हायला ना का?
जर पकडा साईड काम करून घेतले ना, हं?
का डबल बसून.
करू का? घरातले काम कर, वरचे काम पूर्ण करून घेतले. फरशे ते कान झाले होते, मग सणासुदीचे म्हणलं फरशा गिरशा घासून घ्यावं. जाळं होता काही ठिकाणी, ते जाळं पण काढलं भीतीचं आणि थोडेसे रील्स पण केले. तर आता चपाती करते आणि तो कांदा कापला, तेवढी भेंडी भाजी करते.
नाही ती भेंडी.
तळून खायची तशी फ्राय करून.
या अशा बँड का ते कशा आहे ना?
तर भेंडीची फ्राय करायची आता मस्त आणि.
हो का?
आणि मिरची नाही कट करत का ती?
हा, तिथं आम्ही जैन मंदिरावर जायचो ना कामाला, तिथं पण असंच करत होते बरं.
हम्म. हम्म.
तिथं हेच नाही, गवारीची शेंगा इतकं भारी तळायचं आणि तेला मिठात आणि मिरची पावडर टाकून एकदम फ्राय कुरकुरीत व्हायचे त्या. मस्त आता कांदा टमाट्याची चटणी.
कांद्याला बारीक झाला पण त्यात.
हम्म.
साबण नको तुला तर कसं जस करतेस करताय. थंड पाणी टाक, एक बकेट भर त्यात. दीदीला सांग. पोळ्या बी भारी झाल्या हा. खेळ वाटतं आंघोळ कर ना भाऊ, मग खेळ ना.
हेच तयार करू का भेंडी?
पोळ्या झाल्या.
मी नाही घालणार कपडे, तुम्हाला तेल आणि ते लावून द्या नाही.
हा, मी लावतो ती आता.
कपडे बी तुम्हाला घालणार.
मी घालतो ना कपडे तुला, तू आवर ना.
हो.
हो.
आता गेलं कांदा टमाट्याची चटणी, संध्याकाळच्या पुरणपोळ्या करायच्या.
नाही नाही, पूर्णच पोळ्या नाही आवडत आपल्या.
तुम्हाला नका काढा, आमच्यासाठी तर घर नाही ना, चार पाच जणांसाठी.
चार पाच जणांसाठी किती पोळ्या करतो पूर्णाच्या?
हं. पाच सहा सात पोळी कर.
करा मग.
मग सणासुदीच्या मोदक तुम्ही खात्याला एवढं.
तुम्हाला खायचं तुम्ही खा बाबा.
तुम्हाला करू रसरशी मस्त पैकी.
रशी मिशी काही नाही आवडत आपल्याला. आपल्याला आवडत फक्त हे काय म्हणतात त्याला, भजे.
हे घ्या तेल. तेल पण एवढं पट संपत ना असं पटपट. मला दिवस दिवस नाही झाले तेल आणून.
5 लिटरची कॅन आहे, पण ती जरा लईच अर्जंट संपल्याने वाटते ती.
दोन तीन भाज्या राहतात रोजच्या, पोहे, खिचडी, शिरा, काय न काय न मधात मरत करा का संप नाही तर मग काय राहील काय? जास्त तेल टाकणं पडतंय.
दोन दोन तीन तीन पोळ्या.
चव बी लागली पाहिजे खायला.
भेंडी टाकून दिले.
पहिले बार पण रे समजा आपल्या घरात भेंडी.
ते टाकून.
बस बस, इतके नाही इतके.
तळाला कुरकुरीत व्हायला. आता हे बुकताय ना, हे टाकते आता चटणी जाऊन. हे मस्त असा बुडका आहे. ते टाकते चटणीमध्ये. लय तिखट आहे ते, बरं झालं.
हळद टाकतात.
हळद घेते ना.
तिकडे हळद पलीकडे बघा, तिकडे हळद.
मीठ टाकलं थोडंसं तुम्ही.
हम्म. ते भेंड्या आले पण त्या. पाणी जातं.
मस्त असे छान भेंडी इथं तळून घेतली तरी बघा.
साक्षा.
हम्म.
ते भेंडी मार दोन. जास्त मीठ लागले.
आमचे जेवण झाले तर थोडासा आराम करून आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. पुरणपोळी ते आहे की नाही हो? तर पुरणाची पोळी ते करायची आहे. तर चला मग आता माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आजचा राहिलेला व्हिडिओ उद्या टाकून देईन. तर आता.